तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला माहीत आहे की वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस याची पूर्णपणे अपडेट आलेली आहे आणि नाव देखील चांगलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या वनरक्षक. कारण की वनरक्षक पद आपल्याला माहिती आहे की आपल्याला फक्त वनरक्षक म्हणलं की गावाच्या कडेला कुठं फॉरेस्ट फॉरेस्ट असतं आणि त्या फॉरेस्टमधले आपल्याला फक्त वाळे झाडाची लाकडं तोडून घरी आणायची एवढं माहीत असतं, पण ते संरक्षण करण्यासाठी देखील एक टीम असते आणि त्याचं नाव वनरक्षक. आता आपल्याला माहीत आहे की वनरक्षक आणि वनसेवक याच्यामध्ये काय फ फरक आहे, कारण की आपल्याला गेल्या वर्षी देखील आपण बघितलं होतं वनरक्षक आणि वनसेवक याच्यामध्ये काय अंतर आहे आणि याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे आणि वनरक्षकची जाहिरात कधी येणार हे देखील तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की वनरक्षक अत्यंत महत्त्वाचं पद जे आहे यावेळेस आलेलं आहे आणि सगळ्यात सोपी नोकरी जी आपल्याला लागायची असेल तर वनरक्षकची लागू शकते. कारण की आपल्याला माहीत आहे पेपर किती मार्काचा असतो, तर पेपर जो आहे तो एकशे वीस मार्काचा पेपर असतो आणि एकशे वीस मार्कापैकी आपल्याला फक्त चोपन्न पॉईंट तीस एवढे मार्क लेखीचे पडण्याची गरजेचं आहे. म्हणजे एकशे वीस मार्कापैकी फक्त चोपन्न पॉईंट तीस मार्क ही आपल्याला लेखी परीक्षेमध्ये पडले पडणे गरजेचे आहे. आणि लेखी परीक्षा एकशे वीस मार्काची असते हे देखील लक्षात घ्या. लेखी परीक्षा एकशे एकशे वीस मार्काची लेखी परीक्षा असते आणि आपल्याला फक्त चोपन्न पॉईंट तीस मार्क पडणे ह्याच्यामध्ये गरजेचे आहे. आता हे आपल्याला जर तुम्हाला पूर्णपणे माहिती बघायची असेल तर व्हिडिओ शेवट पण बघा. तर आता एप्रिल महिन्यामध्ये किती हजार पदांची भरती येणार आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आता एप्रिल महिन्यामध्ये वनरक्षक हे पद जे आहे ते मंजूर झालेलं आहे आणि वनरक्षकमध्ये दोन फरक आहेत, वनरक्षक आणि वनसेवक, म्हणजे त्याला वनमजूर वनमजूर असे देखील म्हणता येतं. तर आपल्याला माहित आहे वनरक्षकसाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, तर आपलं बारावी पास असणं गरजेचं आहे. बारावी पास, ते देखील कला, वाणिज्य आणि विज्ञान ह्या विषयामधून झालेलं असणं गरजेचं आहे. कला, वाणिज्य आणि विज्ञान ह्या विषयामधून झालं असणारा त्यांना वनरक्षकचा फॉर्म भरायचा येतो, ज्यां ज्यांचं वनरक्षकचा फॉर्म भरायचा आहे. आणि वनसेवक फक्त दहावी पास, अशा प्रकारे दोन पद आहेत आणि ह्या पदांसाठी जाहिरात आपल्याला माहिती आहे एप्रिल महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. कारण की आपल्याला माहीत आहे की वनरक्षक आणि वनसेवक आता ह्याच्यामध्ये कसं प्रकारे काय असतं, तर सर्वात प्रथम लेखी परीक्षा ज्या सर्वात प्रथम होण्यात येत असते आणि लेखी परीक्षा जी आहे ती एकशे वीस मार्काची लेखी परीक्षा सर्वात अधिक होत असते. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे लेखी परीक्षेला मार्क किती पडणे गरजेचे आहे, चोपन्न पॉईंट तीस एवढं मार्क लेखी परीक्षेला पडणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला ग्राउंडला बसता येतं. म्हणजे ग्राउंडसाठी ग्राउंडसाठी बसण्यासाठी एवढी मार्क पडणे गरजेचे आहे. तर तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये एवढी मार्क पडले तर तुम्ही ग्राउंडला जाऊ शकता. अशा प्रकारे घटनाक्रम असतो. आणि सर्वात सोपी नोकरी जी आहे ते वनरक्षकची नोकरी आहे. आणि याला मानधन किती असतं म्हणजे पगार किती असतं तर एकवीस हजार स्टार्टिंग ते सत्तर हजार सुरुवाती ते शेवट, सुरुवात एकवीस हजारपासून सुरुवात होते आणि शेवट सत्तर हजारापर्यंत नोकरीत पगार जाऊ शकते. अशा प्रकारे एकदम सोप्या नोकरी आहेत आणि आपल्याला जर चांगला संधी उपलब्ध होऊन आलेले आहे, कारण की वनरक्षक हे पद जे आहे ते लवकरच या महाराष्ट्रामध्ये भरण्यात येणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये, आता ह्या चालू महिन्यामध्ये या पदाची जाहिरात येणार आहे. आता आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीसपासून जी पदं रिक्त आहेत, आपल्याला माहिती आहे गेल्या वेळी जी भरती झाली होती आणि त्याच्यानंतर ही दोन हजार पंचवीसची भरती होणार आहे. दोन हजार चोवीसपासून जी पदं रिक्त आहेत ते ठाणे, कोल्हापूर जे वनक्षेत्र आहेत, अहमदनगर, औरंगाबाद, पूर्णपणे संभाजीनगर हे पूर्णपणे वनक्षेत्र आहेत, त्याची पूर्णपणे जागा मागवण्यात आलेल्या आहेत. आणि आतापर्यंत पंधरा हजार जागा आहेत ते वनरक्षकच्या समोर आलेले आहेत. पंधरा हजार जागा या वनरक्षकच्या आतापर्यंत समोर आलेल्या आहेत आणि लवकरच त्या पदाची देखील भरती होणार आहे. आता तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे की क्वालिफिकेशन काय लागतं, तर आपल्याला माहीत आहे वनरक्षकसाठी दहावी पास, वनसेवकसाठी वनरक्षकसाठी बारावी पास आणि वनसेवकसाठी दहावी पास अशा प्रकारे क्वालिफिकेशन लागतं. एवढं जर तुमचं असेल तर तुम्ही शंभर टक्के वनरक्षक भरतीला जाऊ शकता. आणि फॉर्म कधी चालू होणार, एप्रिल महिन्यामध्ये पूर्व भरतीची जाहिरात येणार आहे. वनरक्षक भरतीची एकूण पंधरा हजार पदं आतापर्यंत आलेले आहेत. अजून चार ते पाच दिवसात पूर्णपणे जाहिरात तिचे सविस्तर वा कळूनच जाईल आणि त्यानंतर या एप्रिल महिन्यामध्ये चालू महिन्यामध्ये जाहिरात येऊन जाईल आणि मेमध्ये ह्या वनरक्षकची लेखी परीक्षा होणार, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. मे महिन्यामध्ये वनरक्षकची लेखी परीक्षा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कशा प्रकारे ग्राउंड देखील आपल्याला माहिती आहे, ग्राउंड कशा प्रकारे असतं तर पाच किलोमीटर रनिंग असते ते फक्त वीस मिनिटात. आणि आपल्याला माहिती आहे वनरक्षकमध्ये जर आपल्याला शंभर टक्के काम करायचं असेल, वनरक्षक भरतीमध्ये जर तुम्हाला शंभर टक्के सिलेक्शन करायचं असेल तर तुम्हाला एकच करावं लागेल, आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे ऑफलाईन बॅच तुम्हाला बघायला मिळेल. संपूर्ण टॉपिकवर आपण यूट्यूब चॅनल व्हिडिओ टाकणार आहे, कारण की प्रत्येक विषयावर कुठल्या कुठल्या वनरक्षकमध्ये कशा प्रकारे सिलेबस असतो त्याचं पूर्णपणे सविस्तर मराठी, <clears throat> Hindi, इंग्रजी पूर्णपणे ह्याच्यामध्ये सिलेबस असणार आहे आणि हे देखील तुम्हाला बघायला मिळणार. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि येण्या येणाऱ्या काळामध्ये लवकरच ह्या वनरक्षकच्या आपल्याला जाहिरात बघायला मिळेल. एप्रिल महिन्यामध्ये शंभर टक्के जाहिरात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता बघितलेला आहे आपण संपूर्ण ब सविस्तर बघितलेला आहे कशा प्रकारे जाहिरात येणार हे देखील ह्याच्या पुढे तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण की जाहिरात आल्यावर आपल्याला संपूर्ण कळेलच. त्याआधी तुम्हाला फक्त पूर्वसूचना दिलेली आहे की वनरक्षकची जाहिरात शंभर टक्के ह्या ह्या एप्रिल महिन्यामध्ये येणार आहे आणि ते जेणेकरून तुम्ही तयारीला लागा. आणि ग्राउंड आपल्याला माहिती आहे, ग्राउंडचं देखील ज्या ज्यांनी गेल्या वेळेस ज्यांनी ग्राउंड दिलेलं आहे त्यांना ग्राउंडचं पूर्णपणे शेड्यूल माहीत आहे. जर कोणाला माहीत असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन करा, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनल देखील लिंक दिली आहे. तुम्हाला पूर्णपणे भरती संदर्भात अपडेट त्याच्यामुळे बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते देखील जॉईन करून घ्या. एवढंच आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.